कलर्स मराठी वाहिनीवरील इंद्रायणी मालिकेत आज आपण पाहणार आहोत की आतांजीला एक पण डाव लागलेला नसतो, त्यामुळे तो दारू पिऊन बडबड करत असतो. तिथे एक फकीर येतो, तेव्हा तो त्याला विचारतो, माझं नशीब का साथ देत नाहीये? तेव्हा फकीर म्हणतो, पाप वाढलंय, कर्म दुसऱ्याचं आणि नुकसान तुझं होतंय. तेव्हा आतांजी म्हणतो, बरोबर आहे, करतोय कोण आणि भोगतोय कोण, उपाय सांगा मला याच्यावर. तेव्हा फकीर म्हणतो, पुण्य कर, नेकी कर. तेव्हा आतांजी म्हणतो की दुसऱ्याचं पाप मी भोगतोय, आनंदी तुझ्या पापाची शिक्षा मला मिळते, आता पुण्याची जोडणी करायला पाहिजे. व्यंकू महाराजांनी दत्तूला सांगितलेलं असतं की इंदूला घेऊन वाड्यात राहायला या. तेव्हा दत्तू आपलं घर पेटवून द्यायचं ठरवतो, म्हणजे इंदू व्यंकू महाराजांच्या घरी जाऊ शकेल. दत्तू रॉकेल घेऊन येतो आणि आपलं घर जाळून टाकतो. इकडे आतांजी घरी येतात तेव्हा आनंदीबाई झोपेतून उठते आणि म्हणते, आलात? तेव्हा आतांजी म्हणतात की दुसरीकडे असती तर तिकडे गेलो असतो. आनंदीबाई म्हणते, जनाची नाही किमान मनाची तरी लाज बाळगा. तेव्हा आतांजी म्हणतात, पाप करते तू आणि शिक्षा कोण भोगतं? फकीर भेटला होता मला, तो म्हणाला पापाचा गढा भरलाय, पाप खूप झालंय म्हणून पत्ता लागत नाही. तू माझ्या भावाच्या खाण्यात शेंदूर मिसळला म्हणून त्याचा आवाज गेला, तुझ्यामुळे त्याचा आवाज गेला. तेव्हा आनंदी आतांजीला हळू बोलायला सांगते. आतांजी जेव्हा खिडकीत जातो तेव्हा त्याला इंदूचं घर पेटलेलं दिसतं. आतांजी आनंदीला सांगतो की आग आग लागली त्या घराला. आनंदीबाई जेव्हा येऊन पाहते तर खरंच इंदूच्या घराला आग लागलेली असते. तेव्हा आनंदी मदत करण्याऐवजी आतांजीला म्हणते, आग नाही ती शेकोटी आहे, तुम्हाला जास्त चढली म्हणून तुम्हाला कळत नाही. आनंदीला वाटतं आता यात इंदू संपली. दुसऱ्या दिवशी सगळेजण इंदूचे जळालेलं घर पाहत असतात. दत्तू एका साईडला बसलेला असतो, आनंदी पण जळलेलं घर पाहत असते. तेवढ्या तिथे आतांजी येतात. दत्तूची अवस्था पाहून व्यंकू महाराज त्याला प्यायला पाणी द्यायला सांगतात. तेव्हा तो माणूस पाणी आणण्यासाठी आनंदीच्या घरी जातो आणि तेव्हा आनंदी म्हणते, कधी नेणार आहात बॉडी? तेव्हा तो माणूस म्हणतो, तुम्ही समजता तसं काही झालेलं नाहीये. सुशीलाबाई आणि इंदू बाहेर गेल्या होत्या, घरात नव्हत्या त्या, जेव्हा घराला आग लागली तेव्हा. तेव्हा आतांजी हात जोडतो आणि देवाचे आभार मानतो. सुशीलाबाई आणि इंदू जेव्हा घरी येतात तेव्हा ते त्यांचं जळालेलं घर पाहतात आणि आरडाओरडा करून रडायला लागतात. सुशीलाबाई आणि इंदूला सर्वजण सावरत असतात. नंतर सर्वजण देवळात जमा होतात. तेव्हा दत्तोबाच्या घरच्यांना व्यंकू महाराजांच्या घरी राहायला देण्याचा प्रस्ताव येतो. तेव्हा मात्र आनंदीबाई सोडून सगळे खूप खुश होतात. तर मित्रांनो, इंद्रायणी मालिकेचा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि मराठी मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.